या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आर्वी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये आमचा आनंदी बाजार भरवण्यात आलाय. या आनंदी बाजाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये व्यवसाय करण्याची क्षमता, आर्थिक देवाणघेवाण कशा प्रकारे होते, त्यातून आपल्याला पैसे कशा प्रकारे प्राप्त होतात, व्यवहार ज्ञान कसे मिळावे, त्याचबरोबर विकत असलेल्या वस्तूंचं ग्राहकांना महत्त्व कसं पटवून द्यायचं या उद्देशानं प्रत्यक्ष बाजार अनुभूतीसाठी बाल आनंद मेळावा भरवण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी लावलेल्या विविध चोपन्न स्टॉलमधून सुमारे पंधरा हजार रुपयांची उलाढाल झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी बटाटा, कांदे, मेथीची भाजी, कोथिंबीर, भोपळा, शेपू, वांगी, मटकी, कांदापात, पावटा, शेवगा, सफरचंद, द्राक्ष, केळी अशा विविध प्रकारचा भाजीपाला आणि फळे विक्रीसाठी आणली होती. तर खाऊ गल्लीत भेळ, लाडू, पाणीपुरी, इडली, आप्पे, मंचुरियन, वडापाव, समोसा पाव, ढोकळा, बिस्किट असे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ देखील विक्रीसाठी आणले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणारा विद्यार्थी हा संपूर्ण ग्रामीण भागातील असून बहुतांश मुले ही सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील मनावरील असलेला अभ्यासक्रमाचा मानसिक ताण दूर करून विरंगुळा मिळावा व त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं आनंदी बाजार आयोजित करण्यात आला होता. गावातील महिलांनी, ग्रामस्थांनी आवर्जून शाळेत येऊन विद्यार्थ्यांकडून भाजीपाला खरेदी केलाय. शाळेमधील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी या बाजाराचं नियंत्रण केलं. या आमच्या आनंदी बाजाराचं उद्घाटन ग्रामपंचायत आर्वीच्या विद्यमान सदस्या स्वाती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत आर्वीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, आधार ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षा जयवंतबाई मुळे, त्यांचे सर्व सदस्य, त्याचबरोबर शिवनेरी विद्यालय आर्वीचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य तसेच विद्यार्थ्यांचे पालक व समस्त ग्रामस्थ आर्वी उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय. यापुढेही विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांचा विकास होण्यासाठी शाळेत अशा प्रकारे विविध उपक्रमांचं आयोजन करण्याचं मान्यवरांनी सूचित केलंय. सदर कार्यक्रमाचं आयोजन व नियोजन मुख्याध्यापक संतोष शिंदे, उपशिक्षक संदीप थोरात, चैताली सरोदे, प्रशांत ढवळे यांनी केलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, आर्वी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.